ॐ विश्वनाथ जय अमरनाथ जय भूतनाथ जय उमापते. विश्वनाथ जय अमरनाथ जय भूतनाथ जय उमापते. बं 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 भोला भोला, बं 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 भोला भोला, बं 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 भोला भोला, बं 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 भोला भोला. चंद्रशेखरा जटाशंकरा नीलकंठ हे पशुपते. चंद्रशेखरा जटाशंकरा नीलकंठ हे पशुपते. बं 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 भोला भोला, बं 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 भोला भोला, बं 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 भोला भोला, बं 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 भोला भोला. विश्वनाथ जय अमरनाथ जय भूतनाथ जय उमापते. विश्वनाथ जय अमरनाथ जय भूतनाथ जय उमापते. भूतनाथ जय उमापते, भूतनाथ जय उमापते. बोलिए श्री सांब सदाशिव भगवान की जय. नमः पार्वतीपतये. हर हर महादेव. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव विनयशील असं आहे. आपण त्यांना नमस्कार करूया. ओम विनयशीलाय नमः. ओम विनयशीलाय नमः. विनयशील म्हणजे ज्याचा स्वभाव अगदी नम्र, निगर्वी असा आहे, ज्याचं चारित्र्य, ज्याचं वागण्याची पद्धत जी आहे ते व्यवहार अगदी विनम्रपणाचा आहे, विनय. असं म्हणतात की विद्या ददाती विनयम, विद्या विनयेन शोभते. आपण शिकलो, सुशिक्षित झालो, आपल्याला ज्ञान आहे, याची खूण काय? तर आपण विलक्षण नम्र, असं जर असू तर आपल्याला ज्ञान झालं आहे, आपण शिकलो आहे. विद्या ददाती विनयम. जर का आपल्याला तो विनय नसेल आपल्या स्वभावात तर मग शंका आहे की आपण किती ज्ञान ग्रहण केले, किती विद्यावान आपण आहोत ते. विद्या ददाती विनयम. आणि म्हटलं विद्या विनयेन शोभते. हे सगळं ज्ञान तर आहे कुठल्या शास्त्रांचं, कलांचं, विषयांचं, पण जर का त्याच्याबरोबर घमेंड असेल, गर्व असेल, कठोरपणा असेल, अहम मन्यता स्वयं पंडितं मन्यमानाः अंधेनैव नियमाना यथांधाः, मला सगळं येतं, मला सगळं माहिती आहे, असं जर का आपलं असेल तर ती विद्या किती आली आपल्याला याच्याबद्दल शंका आहे. अन्यथा कारण जेवढं जेवढं आपण शिकत जातो तेवढा अहंकार जर का आपला फुगवटा अहंकाराचा वाढत असेल, जे की खरं नाहीच आहे, आपण असत्य आहे, त्या चुकीचं जो जो भौतिक आहे, वृत्ती आहे केवळ पंचभौतिक, तर त्यालाच जर का आपण मी समजत असू आणि मग त्याला मान सन्मान, त्याची स्तुती म्हणजे माझी स्तुती हे आपण करत असू तर आपण खरोखर पूर्णपणे अज्ञानीच आहोत असं समजायला लागेल. असं म्हणतात की जे वृक्ष फळले आहेत, ज्यांना फळं धरली आहेत आणि ती पिकत चाललेली आहेत, तर ते वृक्षांच्या फांद्या खाली झुकतात, जमिनीकडे झुकतात, जणू काही ते नम्र होतात. त्याचप्रमाणे धनसंपन्न, गुणसंपन्न, विद्यासंपन्न, ज्ञानसंपन्न असे जे कोणी आहेत ते नम्र असलेले आपल्याला दिसतात. त्यांच्या बोलण्यामध्ये मार्दव असतं, मृदुता असते, मधुर शब्द ते बोलतात आणि वागणं पण जे आहे ते निरभिमान, निगर्वी असं त्यांचं वागणं असतं, निरहंकारी असं वागणं असतं. आणि खरं तर गर्व कशाचा करायचा? मा कुरु धनजन यौवन गौरवम हरति निमेषात कालः सर्वम मायामयमिदम अखिलं बुद्ध्वा ब्रह्मपदं त्वं प्रविश विदित्वा भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते असं आद्य शंकराचार्य म्हणतात. विचार केला तर कशाचाही आपण गर्व करू असं काही नाही आहे. आपल्या अस्तित्वापासून सगळं काही, शरीर, इंद्रिय, शक्ती, बुद्धी, प्रेरणा सगळं काही परमेश्वराचं आहे. बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस तेजस्विनामहम ज्ञानम ज्ञानवतामस्मि इंद्रियाणाम मनश्चाहम. भगवान सगळे सांगतात की मीच तो आहे सगळ्यांच्यामध्ये. अहम आदिश्च मध्यंच भूतानाम अंत एव च.
विचार केला तर आपण कशाचाही अभिमान करू शकत नाही. व्यवहाराच्या दृष्टीने सुद्धा पाहिलं तर जे काही आपण आहोत तर ते आपण त्या स्थानावर येऊन पोहोचण्यासाठी, जे काही आपण प्राप्त केले ते मिळवण्यासाठी आपले सगळे पूर्वज, आपले आईवडील, आपले शेजारी, नातेवाईक, शिक्षक, मित्रमंडळी, कितीतरी हितैषी लोकांचं त्याच्यात योगदान झालेलं असतं. असं बघायला गेलं तर कशाचा आपण अभिमान धरावा असं काही उरत नाही. आणि विश्वाच्या महानतेचा जर विचार केला, काळ आणि देशाचा, तरीसुद्धा काहीही विशेष गर्व करण्यासारखं काही नाही. एका माणसाला असंच खूप वाटायचं की माझं घर किती मोठं, किती सुंदर, किती मौल्यवान वस्तूंनी भरलेलं. तो सगळ्यांना ते घर दाखवायचा. एके दिवशी एक साधू आले त्याच्याकडे, तर नेहमीप्रमाणे त्यांनी घर दाखवायला सुरुवात केली त्यांनासुद्धा. हे आरशे पहा, आरशे बेल्जियमवरून आणलेत, ह्या टाईल्स आहेत, ह्या इटालियन टाईल्स आहेत, हे पडदे आहेत, पडदे हे फ्रान्सवरून आणलेत. असं सगळं करता करता एका भिंतीवर एक मोठा नकाशा लावलेला होता जगाचा. तर त्या पृथ्वीच्या गोलाकडे, त्या जगाच्या नकाशाकडे बोट दाखवून ते साधू त्याला म्हणाले की ह्याच्यामध्ये भारत कुठे आहे? तर त्या मोठ्या जगाच्या नकाशामध्ये भारत अगदी छोटासा अंगठ्या एवढा असा दिसत होता तिथे. तर त्यांचं केलं, हा इथे भारत इथे दिसतोय. अच्छा, त्याच्यामध्ये महाराष्ट्र कुठे आहे? तर त्यातला अगदीच थोडासा भाव नखा एवढा महाराष्ट्र. त्याच्यामध्ये मुंबई कुठे आहे? तर मुंबई त्याच्यामध्ये एक बिंदूसारखी केवळ. त्याच्यामध्ये हे तुझे जे घर आहे ते कुठं आहे? तर की ते त्याच्यात दिसणं शक्य नाही. तर ते म्हणले की हां, म्हणजे संपूर्ण ह्या जगाच्या दर्या में खसखस आपलं कितीही मोठं असलं तरी. तर त्यामुळे आणि श्रुती तर सांगत आहे की तुम्ही अनंत आहात, तुम्ही महान आहात, तुम्ही सर्वश्रेष्ठ ब्रह्म आहात. आणि ते सोडून आपण तीचभर जेवढं काही ऐश्वर असेल, गुण असेल, कर्तृत्व असेल, आपण आपली क्षमता असेल, तर त्याचा गर्व करत बसणं हे काही समजदारी नाही. म्हणून विनयशीलता ही जे कोणी विचारी आहेत, ज्ञानी आहेत त्यांच्यामध्ये असतेच. परमपूज्य गुरुदेव त्यांच्यामध्ये स्वभावामध्येच ती भिनलेली होती. एके दिवशी ते पवईला एका रूममध्ये गेले, तर तिथे त्यांना काही व्यक्तींशी बोलायचं होतं, काही त्यांच्याशी गप्पा करायच्या होत्या. तर तिथे त्यावेळेला सुधाकर म्हणजे आत्ता जे तेजोमयानंद आपले गुरुजी आहेत, परमपूज्य गुरुजी, तर ते तेव्हा तिथे शिकत होते.
ब्रह्मचारी कोर्स करत होते आणि ते शिकता शिकता स्वतः इतरांना संस्कृत शिकवत होते. तर त्या मुलांचा ते तिथे वर्ग घेत होते, संस्कृतचा वर्ग. तर गुरुदेव एवढं त्यांचं मोठं स्थान, श्रेष्ठ असं स्थान असून ते तिथे जाऊन अगदी नम्रपणे त्यांना म्हणाले की तुमची काही हरकत नसेल तर थोड्या वेळासाठी ही जागा मी वापरू का, आमचं काही कामाची गोष्ट बोलणी करायच्यात. तर इतक्या नम्रपणे त्यांनी ती त्यांची परवानगी विचारली. गुरुजींना पण खूप आश्चर्य वाटलं आणि बाकीही सगळ्यांना आश्चर्य वाटलं. केवळ ते तिथे जाऊन डायरेक्ट त्यांना ठीक आहे आता आम्हाला इथे बसायचं आहे तुम्ही जा असं सांगू शकत होते, तो त्यांचा अधिकार होता, हक्क होता. पण तसं न करता त्यांनी अगदी नम्रपणे त्यांची परवानगी घेतली. असे विनयशील ते होते. या व्यवहारातल्या पण गोष्टी झाल्या. पत्रही लिहिताना ते नेहमी नमो नारायणाय, blessed self, salutation salutation salutation. प्रत्येक वेळी ते ज्या ज्या कोणाला पत्र लिहिलं तर त्यातल्या जो ब्रह्मतत्व आहे त्याला पहिल्यांदा नमस्कार करूनच अनेक वार ते जे काही उपदेश असेल ते सुरुवात करत असत. आपल्याकडे चिन्मय मिशनमध्ये अजूनही तशीच पद्धत चालू आहे पत्र लिहितानाची. आणि साधू संत जर का कोणी आले तर गुरुदेवांची विनयशीलता आणखीनच प्रकर्षाने दिसून येई. आनंदमयी मा, गंगेश्वरानंदजी, दलाई लामा असे वयोवृद्ध आणखीन आध्यात्मिक क्षेत्रामधले बुजुर्ग असे जे लोक आहेत तर ते जर का आले तर त्यांच्या पायाशी गुरुदेव बसत असत आपल्या आश्रमात येऊन, आणि अगदी त्यांचा शिष्य एक चेला असल्यासारखे संपूर्ण त्यांची सेवा जी आहे ती करत असत, नम्रपणे, सावधानतेने, समाहित चित्ताने, एकाग्रतेने. यावरूनच त्यांचं ज्ञान किती परिपक्व झालेलं होतं. या अहंकाराला मी असं ते बिलकुल समजत नव्हते, शरीराला मी, आणि त्या ब्रह्मतत्वामध्ये स्थित असल्यामुळे ते पूर्णपणे विनयशील असे होते. आपण त्यांना नमस्कार करूया. ओम विनयशीलाय नमः. ओम विनयशीलाय नमः.